नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवतोय महाराष्ट्रीयन ठेचा. तर त्यासाठी मी कढईमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. कोणत्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळीसोबत खा, एकदम मस्त लागतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता शेंगदाणे भाजून झालेत तर मी कढईमध्ये लसूण आणि मिरची घेतलेली आहे. हे सुद्धा आपण भाजून घ्यायचे. तेल टाकायची गरज नाही आहे, आपल्याला फक्त सुकंच भाजायचं आहे. ते सर्व भाजून झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेते. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मुठ्ठीभर कोथिंबीर. त्यानंतर मी यामध्ये घालते लसूण आणि मिरची जी आपण भाजून ठेवली होती. त्यानंतर यामध्ये मी घालते आता थोडंसं जिरं. जिरं घालून झालं की आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि बस याला वाटून घ्यायचं आहे. एवढी सोपी आहे रेसिपी एकदम. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर मी आता पुन्हा कढईमध्ये थोडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व वाटलेलं वाटण घेते. वाटायचं आहे आपल्याला एकदम दरदरच वाटायचं आहे, एकदम बारीक वाटायचं नाही आहे, कारण जास्त बारीक याची चव नाही लागत. तर याला मीडियममध्येच वाटायचं आहे आणि याला 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. बस आपला ठेचा एकदम तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.